की 40 वर्षात काय कामं केली याचा जर पाढा मी वाचायला लागलो तर तुम्हाला तुमचा वेळ पुरणार नाही अशी परिस्थिती आहे.
दादा, एक आणखी एक विषय होता की गेल्या अनेक वर्ष सत्ता ही तांबे आणि थोरात या प्रस्थापित घराण्यांमध्येच होती संगमनेरमधील. तर मग विरोधक असं काय म्हणतायत की संगमनेरचा काय विकास झाला गेल्या 40 वर्षात, यांनी अशी काय कामं केलेली इथं?
असं आहे की 40 वर्षात काय कामं केली याचा जर पाढा मी वाचायला लागलो तर तुम्हाला तुमचा वेळ पुरणार नाही अशी परिस्थिती आहे.
हं, हं.
सगळ्यात मूलभूत प्रश्न, मी फक्त शहरापुरतंच बोलतो आणि फक्त मागच्या काही काळातलंच बोलतो.
हं, हं. हं, हं, हं.
शहरामध्ये 90च्या दशकामध्ये 91 साली माझे वडील डॉक्टर सुधीर तांबे पहिल्यांदा नगराध्यक्ष झाले.
हं, हं. हं, हं.
तेव्हाची परिस्थिती अशी होती का खड्ड्यामध्ये उतरून नळ असायचा आणि त्या नळामध्ये लोकांना पाणी भरावं लागायचं.
हं.
2-2, 4-4 दिवस पाणी येत नव्हतं.
हं, हं, हं.
नदीला पाणी असेल तेव्हा पाणी यायचं, नदीचं पाणी गेलं की पाणी यायचं नाही.
हं, हं.
मोटर लावा लागायची वर पाणी चढवायला.
हं, हं.
माझ्याकडं मी जर मोटर विकत घेऊ शकण्याची माझी कॅपॅसिटी असेल तर मी मोटर घ्यायचो, पुढच्याला पाणी मिळत नव्हतं.
हं, हं. हं, हं.
म्हणून आम्हाला सकाळी 7 ते 8 लाईट घालवावं लागायची ज्यावेळेस पाणी यायचं, की जेणेकरून मोटर कोणी चालू करणार नाही आणि सगळ्यांना पाणी मिळेल.
पाण्याचं. पाणी मिळेल. बरोबर.
तिथपासून आज आम्ही 2 टाईम पाण्यापर्यंत आलेलो आहे.
हं, हं.
आमच्या पाण्याचा TDS महाराष्ट्रात कोणतीही महानगरपालिका म्हणजे मुंबई महापालिकेत पाणी जे दिलं जातं नळाला त्याचा TDS 300 ते 500 TDSचं पाणी असतं आणि संगमनेरचं पाणी हे 50 ते 150 TDSमध्ये आहे, जेणेकरून संगमनेरात ROची सुद्धा गरज नाही.
हं. बरोबर. हं, हं, हं. हं, हं, हं.
हे मी सांगतोय असं नाही, याचे रिपोर्ट्स आहेत आणि त्याचेच बक्षिसं आम्हाला मिळालेले आहेत.
बरोबर. हं, हं, हं.
मागच्या 10 वर्षामध्ये 27 कोटीचे बक्षिसं आम्हाला कचरा व्यवस्थापन असेल, स्वच्छता असेल, माझी वसुंधरा असेल, या विविध स्पर्धांमध्ये मिळालेले आहेत.
हं, हं. हं, हं.
त्याचं कारण आहे की आम्ही ते काम केलेलं आहे. आज इथं स्टेडियम आहे, ऑस्ट्रेलियन महिलांची क्रिकेट टीम आमच्या स्टेडियमला येऊन खेळते.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
इतकं सुंदर स्टेडियम आम्ही केलेलं आहे.
बरोबर.
नगर शहरामध्ये सुद्धा टर्फ विकेट नाही आहे, आमच्याकडे टर्फ विकेट आहे.
हं.
आमचं बंदिस्त 1000 लोकांचं बसण्याची कॅपॅसिटी असलेलं नाट्यगृह आहे.
हं, हं.
1000 कॅपॅसिटीचं नाट्यगृह तालुका पातळीवर कुठं नाही.
बरं.
आज आमच्याकडं 7.5 कोटी रुपये खर्च करून आम्ही ट्रक टर्मिनस केलेला आहे जुन्या पंचायत समितीच्या शेजारी, ज्याचं उद्घाटन आता पुढच्या 1 महिना 2 महिन्यामध्ये होईल.
हं, हं, हं. हं, हं, हं.
ते ट्रक टर्मिनस तालुका पातळीवर कोणत्याही तालुक्यात नाही असं आहे.
हं.
आम्ही आज 35 गार्डन प्रत्येक ओपन स्पेस नगरपालिकेने ताब्यात घेऊन तिथं गार्डन तयार करून तिथले ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, यांना आम्ही तिथं विरंगुळ्याची व्यवस्था केलेली आहे.
हं, हं. बरोबर.
म्हणजे सगळे मूलभूत प्रश्न जे आहेत गावातले हे सोडवण्याचं काम केलं.
हं, हं, हं.
इथं उत्तम आरोग्य आहे, उत्तम शैक्षणिक व्यवस्था आहे, उत्तम पद्धतीचं सामाजिक समतोल आहे.
हं, हं. हं, हं, हं.
कुठेही आम्ही जातीय तेढ या ठिकाणी या शहरामध्ये निर्माण करू दिला नाही.
हं, हं, हं.
म्हणजे एक क्वालिटी लाईफ ज्याला म्हणतो आपण, शेवटी शहरामध्ये राहणारे लोक काय येतात तर एक जीवनशैली असावं लागते एक चांगल्या पद्धतीची कोणत्या शहरामध्ये, ती मला असं वाटतं की संगमनेरामध्ये आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं. संगमनेर. हं, हं.
जो माणूस संगमनेरमध्ये नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने येतो तो इथंच स्थायिक होतो, इथून परत जात नाही.
हं, हं, हं.
असे अनेक उदाहरणं आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की तेच आमचं यश आहे.
हं, हं.